निवडणूक आयोगाकडून मोठी घोषणा करण्यात आली आहे. त्यामध्ये 12 राज्यांमध्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये विशेष मतदार यादी पुनर्परीक्षणाचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या माहितीनुसार विशेष मतदार यादी पुनर्परीक्षण या प्रक्रियेचा दुसरा टप्पा 12 राज्यांमध्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये 28 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. या टप्प्यात अंदमान निकोबार बेटे, गोवा, पुदुच्चेरी, छत्तीसगड, गुजरात, केरळ, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, पश्चिम बंगाल, तामिळनाडू आणि लक्षद्वीप या राज्यांचा समावेश आहे. या प्रक्रियेसाठी 5,33,000 बूथ लेव्हल ऑफिसर्स आणि 7 लाखांहून अधिक बूथ लेव्हल एजंट्स यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 28 ऑक्टोबरपासून फॉर्म छपाई आणि प्रशिक्षण प्रक्रिया सुरू होईल आणि ती 3 नोव्हेंबर पर्यंत चालेल. त्यानंतर 4 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान घराघरात जाऊन मतदारांची नोंदणी आणि पडताळणी केली जाणार आहे. 8 डिसेंबर रोजी मसुदा मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येईल आणि 9 डिसेंबर ते 8 जानेवारी 2026 या काळात नागरिकांना दावे आणि हरकती नोंदविण्याची संधी दिली जाईल. 31 जानेवारी पर्यंत सुनावण्या पार पडतील आणि अखेर 7 फेब्रुवारी 2026 रोजी अंतिम मतदार यादी जाहीर केली जाणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी सांगितले की आयोगाने सर्व राज्यांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांसोबत 2 दिवसांची बैठक घेतली असून निवडणूक प्रक्रियेच्या तयारीचा सखोल आढावा घेण्यात आला आहे. दरम्यान आसाम राज्यातील विशेष पुनर्परीक्षण वेगळ्या तारखेला जाहीर करण्यात येईल, कारण तेथील विधानसभा निवडणुका 2026 मध्ये होणार आहे. या संदर्भात संपूर्ण माहिती निवडणूक आयोगाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान देण्यात आली.